पाठिंबा असं आपण जाहीर करते राहू.
कार्यक्रमाचे
जय सेवालाल बहुजन पार्टी असताना
सन्माननीय इंजिनियर रोहिदास पवार, बंजारा पॅन्थर यांना विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर
विलंब न करता जाधव साहेब.
त्याचप्रमाणे सन्माननीय शंकर चव्हाण साहेब, कन्नड यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर विराजमान व्हावं. त्याचप्रमाणे उत्तम राठोड सर, बहुजन विकास पार्टी यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर विराजमान व्हावं. त्याचप्रमाणे हरिश्चंद्र राठोड साहेब, जामना यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर विराजमान व्हावं. त्याचप्रमाणे संजय राठोड सर, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर विराजमान व्हावं. त्याचप्रमाणे शंकर चव्हाण साहेब यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर विराजमान व्हावं. जय सेवालाल बहुजन विकास पार्टीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. नितीन जाधव हे करतील.
परमपूज्य संत सेवालाल महाराज, रामराव बापू, चैतन्य लक्ष्मण बापू यांना नतमस्तक येन जे संस्थापक अध्यक्ष, मंचे उपस्थित साहित्यिक ग. राठोड सर, सन्मान्य व्यासपीठ, गोरमाटी बोलू, मराठी बोलू? मिक्स करून बोलू. आपण मेळावा केमेले छा, जेती गोरमाटीमच बोलू छू. सर्वप्रथम आजे ताणी इतिहास की संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर माईती जे ज्योत पेटच वर कराईच विसर्जन येनी, आजे ताणी इतिहास। जे राजकीय पक्ष इतर बी जे स्थापन वेमेले छ, जवळजवळ महाराष्ट्रेमाई 75% पक्ष पुरे संभाजीनगर म्हणून ये मेले छ। जाहीर ये मेलो छ की येती काही पक्ष स्थापन व्हायचो करन। असेच आपणे श्रीराम जाधव साहेब, जय सेवालाल बहुजन विकास पार्टी जे स्थापन केले छत्रपती संभाजीनगर माईती, येर जे आहे रोपटारो जे कल्पवृक्ष बनाय सारू, सारी समाजेर हिते सारू आणि समाजेन जागृत करे सारू वो जो आहे पाऊल वटा मेले छ। जाधव साहेब, तमेन शुभेच्छा, हम तमार सोबत छा।
जतई समाज काम आहे, मग 1993 ती राठोड सर मालम छ, राजपाल भाऊ नाम क्लासमेट जेते नाईक कॉलेज चळवळीत काम करते आहे. अनेक ठिकाणी लोक हमेन नाम रखाडे, नाम रखाडे तो मग लोकून आपण काम करते चालेल, मग समाजेर कामेर आपणे भार काम करते रहे. 94 मा एक संघटना स्थापन केली, संघटना मार्फत काम करत असताना कधी हा पक्ष विखुरगे, हा मान्य करायचा. पण मग आपणे समाजेशी आता जे तर याडी बाई बापडी सेनू मला एक शब्द दूचू, मग जरी एक पक्ष पदाधिकारी होणो, पण जत समाजेर मनक्या उभो होणो, वत मग पक्ष बाजू छोडू आणि मग समाजेर मनक्यार काम करू. पक्षेर काही संबंध छे, मन समाजेर मनक्याना आंग लायचं, समाजेर मनक्या सर्व काम करायचं. आज येता श्रीराम जाधव साहेब 8 दनेपूर्वी फोन केला की संजू कलाग आपण सर्व पक्षीय बंजारा समाज जे जे पक्ष लोक काम करे, सर्व पक्षीय एक आपण मेळावा लागला. आणि वो मेळावा माईती सेनूर विचार, से लोक आपणेन काय कसं बा, कोणसे पक्षवाळ, वेगवेगळे पक्षवाळ म्हणून सेनूर विचारधारा आपण मनेला आणि वरनुसार काम करेल आपण तयारी करा. आपण पाठिंबा असो आपण जाहीर करते राहू. का वत सिद्ध आहे मग जय सेवालाल बहुजन विकास पार्टी असताना सुद्धा उभोच वन तिकीट कोणसी पक्षाची म्हणून व तो पार्टीवर कुठेला उभे करतो. क्षणे विलंब न करता जाधव साहेब केलागे, संजू बरोबर कला. पक्ष जे आपले समाजात म्हणजे तिकीट दे बहुजन विकास. कारण दकानदारी मांडून घणे काम करे साहेब, ते सक्रिय काम करू.